काय करते तू? डॅडीच्या चेअरवर बसली तू? ऑफिस झालं डॅडीचं? अभ्यास करत आहे? बर, करू. बर, ठीक. Everyone, welcome back to our channel. Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ऑफिस माझं आटोपलेलं आहे. आता जाणार होतो मी जिमला, बट अनफॉर्च्युनेटली लिफ्ट ही बंद होती, तर त्यामुळे माझं जिमला जाणं झालं नाही. आणि दीपाली जिमवरून रिटर्न आली, पण लिफ्ट बंद होती, तर ती 18 माळे वर चढून आली आणि वर चढून आल्यानंतर आता तिचा चालू आहे स्वयंपाक. तर खरंच जिममध्ये मेहनत केल्यानंतर मॉर्निंगपासनं आफ्टरनूनपर्यंत कंटिन्यू कामं, त्याच्यानंतर जिम, त्याच्यानंतर परत 18 माळे चढून येऊन परत स्वयंपाक करणं, it's really challenging. काय बनवत आहे?
तिच्यासाठी एक बॉईल करायला ठेवले.
हां,
मी चपाती टाकून देते तुला.
तू काय बनवते?
माझी इच्छाच नाही जेवायची, काहीच इच्छाच नाही होत मला खायची.
अजून बारीक होशील. <laughs>
आणि असं का बरं होतं ते?
आता तब्येत पण म्हणजे आता बरं वाटत आहे ना?
हो, बरं तर वाटत आहे. काय झालं जियाला?
काय
आणि ही पोळी कोणी पाडली खाली?
ते उचलून घे.
फक्त ना तुला संपाच यायला पाहिजे होता. ठीक आहे, ठीक आहे, काय नाही होत बाळा, बघ तिच्या पायाला नको लागायला.
आता. हा, किती छान होतं. आम्ही त्याच्यामध्ये सांबार समोसा खायचो आहे ना दीपाली? <laughs> आठवत आहे?
जियाना व्हायच्या आधी एव्हरी संडे.
आठवत आहे?
हा,
तुटलं हे. काही नाही होत, घे खेळ आता तू. इकडे गेला तुकडा, हा बघ. अरे बापरे, हे तुटलं. आता दीपाली टाकत आहे पोळ्या.
बरं झालं कणिक भिजवून ठेवली होती मी.
आणि दीपालीने आज माझ्यासाठी काहीतरी सुंदर भाजी बनवून पहिलेच ठेवलेली होती. Thank you so much.
नुसतं paneer Paneer paneer.
कुठे आहे इथे?
गरम करा.
Okay, I thought it is
Paneer bhurji. हा मग नाही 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 नाही, अरे पनीर कमी होतं.
मला ग्रेव्ही वाटली.
जियाना, तुझ्या पायाला लागेल ते, असं नाही फेकायचं वारंवार.
ठीक, कुछ नाही होता. ठेवून देऊ इथे, इथे ठेवून देऊ.
काही नाही.
पराठेच बनवून देऊ रे.
हो, चालेल. तर हेच, अशी बायको भेटण्याला सुद्धा नशीब लागतं. कुठे गेली? हा, हाय, हॅलो. खूप मेहनत करत आहे तू आपल्या फॅमिलीसाठी. Thank you.
फक्त तू थोडाफार स्वयंपाक शिकून घे. प्रणवला काहीच स्वयंपाक येत नाही, काहीच नाही.
मी नाही येत मला, I agree. आणि यायला पाहिजे प्रत्येक मुलाला या गोष्टी
म्हणजे मी जियानाला सगळ्यात आधी स्वयंपाक शिकवेल, अभ्यास तर होईलच, पण हे पण
गरजेचं आहे.
नाही रे, यायला पाहिजे. माहितीये का, कधीतरी असं होतं की आपणही दमलेलो आहे आणि बाहेर खाणं आपण खूप कमी खातो तसंही प्रणव.
खूप कमी ग म्हणजे. आणि कुठे बाहेर फिरायला गेलो की. चला तर एका महिन्यानंतर आहे आपली अॅनिव्हर्सरी. काय करायचं आहे प्लॅन? <laughs> कुठे जायचं आहे?
बघू बाबा,
आहे माझ्या डोक्यामध्ये काही प्लॅन्स.
फिरायचे प्लॅन्स खूप असतात तुझे.
गुरुवारी येते अॅनिव्हर्सरी. आमची येते अॅनिव्हर्सरी आता लगेच 1 मंथ, 4 वर्ष होणार आहे आमच्या लग्नाला नेक्स्ट मंथमध्ये 3 एप्रिलला. अमेझिंग 4 इयर्स होते. कसे 4 वर्ष गेले हे काही कळलं नाही. भरपूर काही माइलस्टोन, भरपूर काही अचिव्हमेंट्स अचीव झालेले आहे या 4 वर्षामध्ये. तर yes, if you have the really good life partner, then खरंच कोणती पण गोष्ट अचीव करणं हे खूप इझी होऊन जातं. Yes, we are so happy and बघू आता
काय
जियाना, दीपाली, मी, आम्ही कशी आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतो हे पुढे तुम्हाला माहीत पडेलच. तर आज आहे भाजी स्वयंपाकमध्ये पनीर भुर्जी आणि दीपाली टाकत आहे पोळ्या. आणि जियानानी आतापर्यंत त्रास काही दिलेला नाही मला, छान कोऑपरेट केला. क्लायंट कॉल होता.
आणि जियाना उद्या जाणार आहे माई बाबाकडे. येस, जायचं ना आबाकडे, जायचंय ना. पळेल.
येस, तर उद्या जाणार आहे मी ऑफिसला. दे ना, कुठे आहे? टीव्ही मध्ये दाखवायला गेली, ब्लॉग चालू आहे ना.
हा बरं ठीक आहे, उद्या उद्या. ओके. तर उद्या जाणार आहे मी ऑफिसला. तर जियानाला आईबाबांकडे ड्रॉप करून देईल, तिचा तिथे आराम होईल, <laughs> टाईम स्पेंड होईल, आईबाबांचं मनोरंजन होईल आणि त्यानंतर इव्हिनिंगला मी तिला घेऊन येईल आणि त्यानंतर बघू कसा प्लॅन बनतो. हां, तर भूक जोरात लागलेली आहे आणि मला खरंच खूप जोरात भूक लागली. मी जिमच्या तयारीमध्ये होतो, बट ठीक आहे. आता थोड्याच वेळात आम्ही सगळेजण जेवण करू. दीपाली काय बनवते माहीत नाही तिच्यासाठी स्पेशल, कारण तिला भाजीपोळी काही खायची नाही आहे. आणि दीपाली नेहमीप्रमाणे खूप इलेक्ट्रिसिटी सेव्ह करते, लाईटच नाही लावत.
तसं काही नेहमी विसरून जाते.
चला चला, तर दीपालीने बनवलेलं आहे. काय म्हणतात दीपाली याला?
Egg roll,
Egg roll. हे काय? Green chilli sauce,
green chilli sauce, तो टोमॅटो केचप घे बरं थोडं, अगदी थोडं थोडं लावलं.
tomato ketchup. चालू आहे तिचं.
wow जियाना काय करते यम्मी यम्मी. तिला भूक लागली होती माहिती आहे का?
खूप स्ट्रेच केलं ना तिला मी आज.
मी तिला कंटिन्यू फीड नाही रे.
नाहीच दिलं दूध, द्यावं लागते.
हा द्यायचं थोडंसं, थोडं जास्त नाही, अगदी थोडंसं. नाही बेटा.
काचेची आहे ती बॉटल. खाऊन झालं? फिनिश केलं? दाखव. नाही झालं आहे फिनिश, ते फिनिश करू नये. गो गो गो.
Oregano chilli flakes. Chilli नको ग.
त्याच्या ह्याची शार्प आहे जिया ना, जोरात लागेल लागलं तर. मध्ये मध्ये नाही करायचं, नाही करायचं. इथे हा दुसरा प्लेन आहे हा.
नाही बनवेल आता.
हा झाला एक रोल तयार. वाव, त्यात ती कडक राहिली ना पोळी तर खूप छान मजा येते.
आणखी सांग. प्लेट घे बरं.
काय पाहिजे? पाणी? पाणी.
कोण आहे? कोण आहे ग जियाना ती? बघू. मम्मा कोण? हा, कोण आहे? मम्मा आहे तुझी, मम्मा आहे. चलो चल. येस, जियाना चालली आता आईबाबांकडे आणि वेगळे वेगळे सॉक्स घातलेले आहे. तेच सॉक्स घालायचे होते तिला, म्हणून मग वेगळे वेगळे घालून दिले. चलो, डॅडी जात आहे. डॅडी बरोबर जाते ना? माई आबाकडे जाते ना तू? मग चल चल. आणि घरी जाऊन सॉक्स काढून घेशील ते, ओके? असे वेगळे वेगळे नाही घालावं लागत. हां, बरं, चला ना. आता ग्लासनी नाही प्यायचं राहत आम्हाला, आता आम्हाला स्ट्रॉ पाहिजे असते. बाय बाय जियाना.
चल चल, बाय करू.
बाय.
चलो.
बाय.
माझी ते ना, माझी सगळ्यात बेस्ट फ्रेंड कोण आहे का? मम्मा.
चला, बाय. हो हो.
चल ग बरोबर.
हो, बाय. मी नाही येत, तू जा. बाय.